वरळीकर मा चंद्र त्या दिसता मोठा असते की लहान? आणि दिसते का आपणाला? बाया ताटे घेऊन उभे राहत्या, चंद्राला ओवाळायचं, चंद्राला ओवाळायचं, चंद्राला ओवाळायचं. तेव्हा आमचा पंजाबराव येते, हे बाय, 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 बोटाकडे पाय, बोटाकडे पाय, बोटाकडे पाय, बोटाकडे पाय, ते पत्ता, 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 ते चंद्र, ते चंद्र, ते चंद्र, ते चंद्र. आता चंद्र आभाळात आहे की बोटात आहे? पण बोटाला जर पकडलं तर चंद्र सापडणार नाही बरं का. तसं संत सद्गुरूच्या विचारानं, त्या ज्ञानानं तुम्हाला मला वाटचाल करावं लागेल. आणि वाटचालानं काय होईल? हे बोलणे तरी हरिओम तत्सत ऐसे, आणि हे बोलणे तेथ नेतसे, जेथून का प्रकाशे दृश्य जात सकळ. आणि हे त्या ठिकाणी तुमच्या आमच्या पदरामध्ये टाकलं म्हणून तुम्ही आम्ही त्या ठिकाणी धन्य आहो. म्हणून अशा संतांचं स्मरण करावं. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, नेगे माझी वाचा तुटी महालाभ तुकासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संतांची या भाव. आणि तुका म्हणे पापे, आपल्याकडून कळत न कळत कायिक वाचिक मानसिक पाप घडत असते. म्हणून तुका म्हणे पापे जाती संताची या जपे. म्हणून मी रोज कृष्णाचं नाव घेतो, माऊलीचंही घेतो, तुकोबाचंही घेतो, पण एक माझी स्पेशल माळ आहे, ते म्हणजे फक्त जय गुरु नरहरी माऊली, जय गुरु नरहरी माऊली, जय गुरु नरहरी माऊली, जय गुरु नरहरी माऊली. कारण त्यांच्या कृपेनं आज मी जिवंत दिसत आहो बरं का. नाही तर सध्या गेला होता, सध्या गेला होता. चार गाडीच्या पलट्या झाल्यावर, गाडी उलटी झाडाला टांगल्यावर, 85 फूट खोल गेल्यावर माणूस वाचते का? हे सगळं अंग रक्तानं भरलं होतं, पण चार भक्त शहीद झाले माझ्या जरूरचे बरं का. तिथून भागवत करून येऊ लागलो. चार भक्त शहीद झाले, त्याचं रक्त माझ्या अंगावर होतं, मला मुक्का मार लागला. आता ते थोडा थोडा मरेपर्यंत जरासा त्रास देणारच आहे, परंतु जीव वाचला. आणि म्हणून त्या ठिकाणी बोलावं वाटते. आज खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणानं सांगतो की तानाबाबांनी प्रवचन करायला पाहिजे होतं, पण इथं आल्यावर त्यांनी मला बसवलं. हा त्यांचा मनाचा मोठेपणा. कारण मी फक्त ऐकायसाठी आलो, मी कोण्या तयारीनं आलो नाही, का आलो नाही, का आलो नाही, ऐकण्याकरता आलो. कारण मला मुडाणकर बाबा काही बसाय म्हणलं तरी ते बसणार नाहीत आज, पण तानाबाबा असल्यावर त्यानं करायला पाहिजे. कारण तानयाचे लागता झटे, तव तव पाना अधिकची फुटे, रोषे प्रेमे दुंटे तयार आहे. कारण तुम्ही जर आज बोलले असते, अरे बाबाला वाटत असं, मग ताना बोलायला, मग ताना मुडाण्यात बोलायला, मग ताना बोलायला. कारण बाबाला आनंद कसा होते हेच आपण पाहावं बरं का. कारण बाबांचा वर्षाव तुमच्यावर, माझ्यावर, याच्यावर, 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 याच्यावर सारखा आहे बरं का. कारण मेघवृष्टीने करावा उपदेश. बाबा त्या ठिकाणी तुमच्या आमच्यावर मेघाचा वर्षाव करत आहेत. फक्त आपणाला झेलायचं आहे. झेला रे झेला, गुरुवचनासी झेला, झेला रे झेला, गुरुवचनासी झेला. आणि ते गुरुवचन ठेवायचं आहे. आणि तिथं काय द्यायचं आहे? गुरुवचना तू दिठी दे अर्जुना, अशी काहीतरी ओवी आहे. आणि तिथं जायचं आहे. अरे संसारात रडायला खूप जण आहे, संसाराकरता आपण खूप रडतो, पण गुरु करता, गुरु ज्ञान.